विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
जो सतत करता नामस्मरण करतो त्यांना म्हणायचं संत. ज्याच्या दर्शनानं भगवंताचं स्मरण होतं त्यांना म्हणायचं संत. ज्यांच्या अंतःकरणामध्ये फक्त भगवंत भरलेला आहे त्यांना म्हणायचं संत. ज्याने षडविकार धुवून टाकले, सहा धुवून टाकले त्यांना म्हणायचं साधू. या सगळ्या पुस्तकातल्या व्याख्या जैन मुनी तरुण सागरजी महाराज संत शब्दाची व्याख्या करायची. काय व्याख्या करायची सांगू तुम्हाला. जिसके पैरों में जूता नहीं, सर पर छाता नहीं, किसी बैंक में कोई खाता नहीं, परिवार से कोई नाता नहीं, उसे कहते हैं संत. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल.
मुक्ताबाई संत शब्दाची व्याख्या करतात. संत तोची जाना जगी, दया क्षमा ज्याचे अंगी, दया क्षमा ज्याचे अंगी, दया क्षमा ज्याचे अंगी.
संत तोची जाणा जगे, दया क्षमा ज्याचे अंगी, दया क्षमा ज्याचे अंगी, दया क्षमा ज्याचे अंगी.
दया क्षमा ज्याच्या अंगामध्ये आहे, ज्यांच्या नसानसात भिनलेले त्यांना मुक्ताबाई संत म्हणतात. तुकाराम महाराज कोणाला संत म्हणतात सांगू तुम्हाला. जे का रंजले गांजले त्यासी मने जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. तुकाराम महाराज संत शब्दाची व्याख्या करतात. भाई बापू सांगू तुम्हाला, संत पदवी सामान्य नाही. संसारी लोकांपेक्षा साधक श्रेष्ठ, साधकांपेक्षा सिद्ध श्रेष्ठ, सिद्धांपेक्षा संत श्रेष्ठ, आणि संतांपेक्षा या जगामध्ये कुणीही श्रेष्ठ नाही. या संतांपेक्षा या जगामध्ये कुणीही श्रेष्ठ नाही. पूर्वीचा काळ, एक जण जंगलाने प्रवास करत होता, वाट सुरू होता, प्रवास सुरू होता. प्रवास सुरू असताना जंगलामधून प्रवास होता, त्या माणसाला लघुशंका लागली, लघवी लागली. आपलं जवळचं बाड बिस्तर खाली ठेवलं, म्हणे चला लघवीला जाऊ, रस्त्यावर लघवी करणं काही बरोबर नाही. बघा हा माणूस सज्जन होता बरं का. पूर्वीचा काळ, जंगलामधून काय प्रवास असेल बरं, वर्दळ असेल बरं, त्यानं आपलं बाडबिस्तर खाली ठेवलं आणि थोडशा बाजूला गेला. त्या ठिकाणी एका माणसानं प्राणी पकडण्यासाठी एक खड्डा खोदून ठेवलेला होता, 15-20 फुटाचा. पूर्वी प्राणी पकडण्याची पद्धत होती ती. असा खड्डा खोदायचा, त्याला गवताने झाकून द्यायचा. एखादा प्राणी येईल, त्याच्यावर पाय पडेल आणि तो प्राणी खड्ड्यामध्ये पडेल, त्याची शिकार करता येईल, अशी शिकार करण्याची पूर्वीची पद्धत होती. या माणसाला बिचारायला काही माहीत नाही. अनावधानानं त्या खड्ड्याकडे गेला, खड्ड्यावर पाय ठेवला गेला आणि धप्प दिशी खाली पडला. 15-20 फूट माणूस वरून खाली पडला, कमरेला लागलं, पाठीला लागलं, गुडघ्याला लागलं. त्या माणसाला मूर्छा येऊन गेली. 2-1 तास भानावरच नाही, बेशुद्ध होऊन गेला. 2-1 तासानंतर भानावर आला. प्रकार त्याच्या लक्षात आला की आपण खड्ड्यात पडलोय बुवा. आवाज द्यायला सुरुवात केली, ओ मला वाचवा, कुणीतरी मला या खड्ड्यातून बाहेर काढा, माझा आवाज ज्यांच्यापर्यंत पोहोचत असेल कृपया मला या खड्ड्यातून बाहेर काढा. जोरजोरात आवाज द्यायला लागला. त्याचवेळी एक जण बैलगाडी घेऊन जंगलामध्ये आलेला होता.
त्याने त्याच्या कानावर आवाज पडला, त्यानं बैलगाडी थांबवली आणि आवाजाच्या दिशेने गेला. खड्ड्यामधल्या पडलेल्या त्या माणसानं बघितलं कोणतरी आलेलं आहे, त्यांना आनंद झाला. ओ म्हणे दादा काही करा आणि मला या खड्ड्यातून बाहेर काढा. वरचा माणूस सक्षम होता, त्याच्याजवळ तो म्हणे काही चिंता करू नका दादा, मी तुम्हाला या खड्ड्यातून बाहेर काढतो. ते गेले बैलगाडीजवळ, बैलगाडीमध्ये दोर होता, दोर आणला, झाडाच्या खोडाला बांधला आणि दोर असा खाली फेकला आणि त्या खालच्या माणसाला म्हणाले, म्हणे दादा एक काम करा, तुम्ही या दोराचा आश्रय धरा आणि वर चढून या, म्हणजे तुम्ही खड्ड्यातून बाहेर निघून जाल. खाली पडलेला माणूस म्हणे भाऊ मला इतकं लागलेलं आहे, गुडघ्याला लागलेलं आहे, हाताला लागलेलं आहे, कमरेला लागलेलं आहे, माझ्याने चढलं जाणं शक्य नाही. आता असं करा, तुम्हीच खाली उतरा आणि मला या खड्ड्यातून बाहेर काढा. वरचा माणूस सशक्त होता, तरुण होता, ताकदवान होता आणि त्याच्या मनात बिचाराचे कडवडा होता. तो म्हणे चला याला मदत करू. दोराच्या आश्रयानं खाली उतरला. त्याला विचारायला लागला कुठे लागलं? म्हणे दादा तुम्हाला तो दाखवत होता गुडघ्याला लागलेलं आहे, कमरेला लागलेलं आहे. त्याच वेळी 5-6 जण येऊन गेले. 5-6 जण आले आणि त्यांनी बघितलं की बैलगाडी थांबलेली आहे, झाडाला दोर बांधलेला आहे, काहीतरी कुजबुजण्याचा आवाज येतोय. त्या आवाजाच्या दिशेनं गेले आणि खड्ड्याच्या अशा सगळेजण 4-5 जण होते, असे गोलगोल उभे राहून गेले आणि एकमेकांमध्ये चर्चा करतायत, बघा रे बिचारे 2 जण खड्ड्यामध्ये पडून गेलेले आहेत, बघा रे बिचारे 2 जण खड्ड्यामध्ये पडून गेलेले आहेत. किती जण पडले होते? वा, असं तुमच्यासारखं तडेले कॉलनीतल्या लोकांसारखं लक्षपूर्वक एक हुशार श्रोता होता त्यांच्यापैकी, प्रवासी होता. तो म्हणे 2 नाही एकच जण पडलेला आहे. एक जण साधा सुद्धा कारण म्हणे खड्ड्यामध्ये तर 2 जण दिसत आहेत आणि तुम्ही असं कसं काय म्हणताय एकच जण पडलेला आहे? अरे म्हणे चेहरे तर बघा तुम्ही दोघांचे, जो पडलेला आहे तो भयाक्रांत आहे, वेदना त्याच्या चेहऱ्यावरून दिसत आहेत, आणि जो उतरलेला आहे तो निर्भय आहे, त्याच्या चेहऱ्यावर कुठलीही भीती नाही, चिंता नाही, काळजी नाही, त्याचा आत्मविश्वास त्याच्या चेहऱ्यावर दिसतोय. ज्या अर्थी मी या खड्ड्यामध्ये उतरलेलो आहे त्या अर्थी सहज चढून जाईल, त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसतोय. मायबाप होतो खड्डा म्हणजे सामान्य खड्डा नाही बरं का, तो आहे संसार रूप खड्डा, तो आहे जन्ममरण रूप खड्डा. त्याच्यामध्ये जे आहेत पडलेले आहेत ते आहेत जीव, उतरलेले आहेत ते आहेत संत. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
माऊली आपल्याला तरुणोपाय सांगतात. बाबांनो तुम्हाला या संसार सागरातून तरुण जायचं आहे ना, मग मी तुम्हाला एक उपाय सांगतो. ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात,
ज्ञानदेव सांगे दृष्टांताची माता, ज्ञानदेव सांगे दृष्टांताची माता.
साधूचे संगती तरुणोपाय तरुणोपाय, साधूचे संगती तरुणोपाय तरुणोपाय, हरी मुख्य मना, हरी मुख्य मना, हरी मुख्य मना, हरी मुख्य मना.
साधूचे संगते तरणोपाय तरणोपाय, साधूचे संगते तरणोपाय तरणोपाय. हरी मुखे म्हणा, हरी मुखे
म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
मायबापो, आपण सगळे या संसार रूप खड्ड्यामध्ये पडलेलो आहोत. तुमच्या माझ्यामध्ये हा संसार खड्डा तरून जाण्याची ताकद नाही. जर आपल्याला तरायचं असेल तर संतांची संगत करावीच लागेल. मिले कोई ऐसो संत फकीर, मिले कोई ऐसो संत फकीर, पहुँचा दे भवदरिया के तीर, पहुँचा दे भवदरिया के तीर, पहुँचा दे भवदरिया के तीर.
मिले कोई ऐसे संत फकीर, मिले कोई ऐसे संत फकीर, पहुंचा दे
जय हो. भवदरिया
के तीर, पहुंचा दे भवदरिया के तीर.
लोकांना भक्ती मार्गाला संसार सागरातून तारण्याकरता जे लोक आलेले आहेत मायबाप, माऊली सांगतात, मार्गाधारे वर्तावे, विश्वमोहरे लावावे, अलौकिक नोहावे लोकाप्रती. फक्त तुम्ही एक काम करायला पाहिजे, त्यांना शरण गेलं पाहिजे. तत्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेशंती ते ज्ञानम ज्ञानीन तत्वदर्शिन. ते ज्ञान पैगा बरवे, जरी मनी आथी आणावे, तरी संताविन प्राप्ती नाही, संताविन प्राप्ती नाही.
संताया संताविण प्राप्ती नाही, संताविण प्राप्ती नाही.
कैसे वेद देती ग्वाही, ऐसे वेद देती ग्वाही, तिने साधती साधने, तिने साधती साधने.
ऐसे वेद देती ग्वाही, ऐसे वेद देती ग्वाही, तेणे साधती साधने, तेणे साधती साधने.
संताशिवाय ज्ञानाची प्राप्ती होणं जवळजवळ असंभव आहे मायबाप. बघा, समुद्र मोठा आहे, समुद्रापासूनच ढगांची निर्मिती होते, समुद्रापासूनच ढगांची निर्मिती होते. पण तडेले कॉलनीमध्ये जर पाऊस पडायचा असेल, आपल्याला ढगांचा उपयोग होतो का समुद्राचा? ढगांचा उपयोग होतो, बरोबर आहे. बरं, परिसाचा स्पर्श लोखंडाला झाला, लोखंडाचं रूपांतर सोन्यामध्ये होऊन जातं. पण जर तुम्ही सुवर्ण बाजारामध्ये गेलात, आपल्या जळगावच्या सुवर्ण अलंकार नगरीमध्ये गेलात, तर तुम्ही जर परीस घेऊन गेला तुमच्याविषयी संदेह निर्माण होईल, कारण त्या ठिकाणचा व्यवहार हा सोन्यानं चालतो, परिसानं चालत नाही, बरोबर आहे. त्या ठिकाणी ते लोक सोन्याला. बरं, जंगलामध्ये खूप मोठी आग लागलेली आहे, त्या ठिकाणी एक जण गेला, त्याच्यापासून दिवा तयार केला. खूप मोठी आग लागलेली आहे, त्याच्यापासून एका जणानं दिवा तयार केला. आता घरातला अंधार दूर करायचा आहे, आगीचा, मोठी आगीचा उपयोग होईल का दिव्याचा? दिव्याचा उपयोग होईल, बरोबर आहे. तसं देव मोठे आहेत, माझी काही शंका नाही बरं का, 1.1 सुद्धा नाही, 0.1 सुद्धा नाही. परमात्मा मोठे आहेत, देव मोठे आहेत, माझी काहीच शंका नाही. पण लोकव्यवहारासाठी संत महत्वाचे. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
कबीर महाराजांचा अंत समय आला, अंत समय आला आणि महाराजांचे डोळे भरून आले. सगळ्या शिष्यवर्गांनी विचारलं, म्हणे बाबा संत लोक तर मृत्यूला घाबरत नाही, मृत्यूच्या डोक्यावर पाय ठेवून संत गेलेले आहेत आणि तुमच्या डोळ्यात पाणी. महाराजांचं उत्तर आहे, महाराजांचं उत्तर मोठं गोड आहे. उत्तर आहे का? राम बुलावा भेजिया दिया कबीरा रोय, राम बुलावा भेजिया दिया कबीरा रोय, जो सुख साधू संग में वो वैकुंठ ना होय. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
संत समागमाची, सत्संगाची काय ताकद मायबापू, तुम्हाला अनुभवायला संधी आहे बरं का. बघा, आज या प्रांगणामध्ये तुम्ही 7-8 दिवसापासून येत आहेत, अखंडपणे येत आहेत. संध्याकाळ झाली, हरिपाठ, कथा, भागवत सगळं श्रवण करतायत. आता उद्याच्या दिवशी हे सगळं वैभव निघून जाईल. उद्याच्या दिवशी या सगळं वैभव निघून जाईल. सगळं वैभव निघून गेलं म्हणजे तुम्ही या ठिकाणी या, बघा तुम्हाला कसं उदास वाटल्याशिवाय राहणार नाही, कारण सत्संगाची ताकद या ठिकाणाहून निघून जाईल. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
अनेक समस्या आहेत जगामध्ये, पैकी एक समस्या आहे, एकदा माणसाचं वजन वाढलं कमी होणं अतिशय कठीण आहे. माझ्याकडे बघा तुम्ही, दररोज फिरायला जातो बरं का, आज सुद्धा इतकी धावपळ होती तरी सुद्धा 3 किलोमीटर सरळ, 3 किलोमीटर वापस, 6 किलोमीटर प्रवास करून आलेलो आहे. पण वजन काही कमी होत, माझ्यासारखंच एका ताईचं वजन काही कमी होत नव्हतं. आणि तिच्या कॉलनीमधली समोरच एक तिची मैत्रीण राहायची, खूप शिकलेली होती तिची मैत्रीण, तिसरी नापास.
ती म्हणे ताई आपल्या जळगावमध्ये एक चांगले डॉक्टर आलेले आहेत, त्यांचं वजन कमी करण्याविषयी अभ्यास आहे, तुम्ही असं करा त्यांच्याकडे जा. ताईला बी काय वांदा, गेल्या डॉक्टरांकडे लावला नंबर, नंबर आला, डॉक्टर साहेबांनी मध्ये बोलवलं. म्हणे ताई समस्या काय आहे तुमची? म्हणे काही नाही दादा, वजन कमी होत नाही. म्हणे असं आहार किती आहे तुमचा? म्हणे खरं सांगावं लागेल का बरे? मग डॉक्टर वकील लोकांजवळ खरं सांगावं लागतं. म्हणे एका वेळेला 14 पोळ्या खाते म्हणे. डॉक्टर म्हणे ताई आहार जरा जास्त आहे बरं का तुमचा, असं करा मी सांगतो तसं करा, तुमचं वजन कमी होईल. म्हणे काय करायचं दादा? म्हणे काही नाही, 14 पोळ्या खाताना फक्त 7 पोळ्या खायच्या, आहार निम्मे करायचा. म्हणे चालेल. म्हणे दादा असं करा ना, काहीतरी गोळ्या लिहून द्या मला, काही औषधी लिहून द्या, त्याच्या जोडीला आहार निम्मे औषध, माझं वजन लवकर कमी होऊन जाईल. म्हणे ताई औषध कशाला पैसे खर्च करतात, तुम्हाला औषधीची गरज नाही, ती रिकामी साईड इफेक्ट होतात, त्याच्यापेक्षा तुम्ही असं करा फक्त आहार निम्मे करा, हेच तुमच्यासाठी औषध आहे. ताई उठायला लागल्या, म्हणे दादा औषध एकदम चांगलं सांगितलं म्हणे तुम्ही, पण हे औषध जेवणाच्या अगोदर घ्यायचं का जेवणाच्या नंतर? विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
चला, संत संगतीने होतं काय, संत संगतीचं महात्म्य काय, संतांमुळे काय लाभ होतो, एक दृष्टांत सांगतो, नंतर पुढच्या मार्गाला आपण लागू. पूर्ण आपल्या देशामध्ये सगळीकडे वनराई होते, जंगल होतं, दाट जंगल होतं आणि त्या जंगलामध्ये वाघ, सिंह, अस्वल, लांडगे, कोल्हे यांचा मुक्त संचार होता. सगळीकडे मुक्त संचार होता. बघा बातम्या ऐकतात तुम्ही, टीव्हीवर बघतात, बिबट्या आला, बिबट्या आला, बिबट्या आला, कुठून येतो काय माहीत बाबा बिबट्या. पण आपण सगळे बघतो शहरी वस्तींमध्ये सुद्धा आता बिबट्या यायला लागले. वेगवेगळ्या गावां व्हॉट्सअपवर येतं, यूट्यूबला येतं, बातम्यांमध्ये येतं. एखादा कुठंतरी प्राणी असेल तो एवढा आपल्याला घाबरवतो. विचार करा, पूर्वीच्या काळी आपल्याकडे सगळीकडे जंगलं होती आणि वाघ, सिंह, अस्वल, लांडगे, कोल्हे यांचा मुक्त संचार होता आणि सगळ्या माणसांचा प्रवास हा पायी प्रवास होता. एक तर घोडागाडीने, एक तर पायी, एक तर श्रीमंत माणूस असेल तर तो हत्तीवरून, अंबारीवरून त्याचा प्रवास असायचा. पण तुमच्या माझ्या सामान्य माणसाचा प्रवास हा पायीच राहायचा. अशा पायी जंगलामध्ये लुटमार करणाऱ्या लुटारूंचा सुद्धा धाक होता बरं का. चोरी करणारे लोक लुटून घ्यायच्या जंगलामध्ये आणि हा सुद्धा एक मोठा धाक होता. अशाच एका जंगलामध्ये हरिपाल नावाचा एक लुटारू राहायचा. भिल्ल समाजाचा होता. 6.5 फूट उंची, बलदंड देह यष्टी, चेहरा अतिशय रागीट, रंग काळा, बलदंड देह यष्टी, दाड्या मिशा, त्याला बघितलं म्हणजे साक्षात यम बघितलं का काय असं महाराजांना वाटायचं. महाराजांकडे बघून एवढं क्रौर्य होतं महाराजांच्या चेहऱ्यावर, पण मन अतिशय निर्मळ होतं बरं का. महाराजांचं मन अतिशय निर्मळ होतं. भक्तीने पांडुरंग परमात्म्यावर विलक्षण प्रेम होतं महाराजांचं, साधू संतांवर विलक्षण प्रेम होतं. आणि चोर जरी होते तरी महाराजांचा एक नियम होता. काय नियम होता? जो देवाचं नामस्मरण करत असेल महाराज त्याला लुटायचे नाहीत, आणि जो देवाचं नामस्मरण करत नसेल त्याला महाराज लुटायचे. पण मायबाप सांगू तुम्हाला, त्यांना बघितल्याबरोबर जंगलामध्ये त्यांना बघितल्याबरोबर साक्षात यम बघितला का काय एवढा ते महाराजांना बघून लोक घाबरून जायचे. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी असं म्हणायला लागून जायचे. पहिले जंगलामधून रस्ता, केव्हा 2-4 महिन्यातून एखादा माणूस यायचा, तोही महाराजांना बघून देवाचं नाव घ्यायला लागून जायचा. महाराजांचा धंदा काही व्यवस्थित चालायचा नाही. पण महाराजांची पत्नी अतिशय सती सावित्री होती बिचारी. तिला माहीत होतं आपला नवरा 1 रुपया कमवणार नाही. ती जंगलामध्ये जायची, फळं कंदमुळं जमा करायची आणि त्याच्यावर आपलं कुटुंब चालवायचे. महाराजांच्या नित्यनेम उठले, स्नान संध्या केली, कुऱ्हाड घ्यायची, एका दरडीमध्ये जायचं, एका शिडीवर बसायचं आणि येणाऱ्या जाणाऱ्यांची वाट बघायची आणि उर्वरित वेळेमध्ये नामस्मरण करायचं. नामस्मरण करायचं. परमात्मा पंढरीनाथाची खूप आवड होती, साधू संतांची आवड होती. एक दिवस विटेवर बसलेले होते, अचानक कानावर मृदुंगाचा गोड आवाज यायला लागला, शब्द बी ऐकू यायला लागले. ज्ञानोबा तुकाराम,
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 ज्ञानोबा तुकाराम.
समजून गेलं तुम्हाला? दिंडी येत होती, आज अनुभवली का नाही तुम्ही दिंडी? किती आनंद मायबाप दिंडीमध्ये. आपल्या सगळ्यांना दिंडीमध्ये बघून मला इतका आनंद झाला. मला वाटलं तडेले कॉलनीमधले आज साक्षात पंढरपूर झालेलं आहे. याचं नाव तडेले कॉलनी नाही, हे साक्षात पंढरपूर झालेलं आहे. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
दिंडी जवळ येत होती, इतका आनंद झाला महाराजांना. कुऱ्हाड होती जवळ, ती फेकून दिली. कशासाठी? शास्त्राचे जाणते आले, आता शस्त्राचं काम राहिलं नाही ना मायबापू. आनंद झाला. आणि दिंडी जशी जशी जवळ येत होती, अंगावर रोमांच उभे राहत होते. दोन्ही हात जोडून घेतले. दिंडी जवळ आली, म्हणे महाराज अनंत जन्मापासून तुमची वाट बघत होतो, कितीतरी जन्म झाली तुमची वाट बघत होतो, आज माझं काहीतरी भाग्योदय झाला, तुमच्यासारखे पुण्यवान लोकांचं दर्शन झालं. बस आता एक इच्छा आहे, भिल्ल समाजाचा माणूस आहे, बस एक इच्छा आहे, माझी झोपडी इथं जंगलामध्ये वनवासी आहे मी, थोडंसं माझ्या झोपडीसमोर या, थोडासा प्रसाद घ्या आणि पुढच्या मार्गाला लागा. खरे संत काही कोणाचं जातभेद मानत नाही मायबापू, ते काही फक्त प्रेमाचे भुकेले असतात. म्हणजे चला गरीब माणूस आहे, विनंती करतोय, त्याच्या निवासस्थानापर्यंत आपण गेलं पाहिजे. गेले, महाराजांची झोपडी होती बरं का, गवतानं शाकारलेली. घरामध्ये धावत धावत गेले, काहीतरी अंथरण्यासाठी आणलं आणि अंथरून दिलं. आमच्या पंकज महाराजांसारखे गोड हात असलेले मृदुंगवादक, आमच्या माऊलींसारखे गोड भजनी मंडळ सगळे बसले. लगेच भजन सुरू होऊन गेलं. ऋणो झुणो ऋणो झुणो रे भ्रमरा, ऋणो झुणो ऋणो झुणो रे भ्रमरा, सांडे तो अवगुणो रे भ्रमरा, सांडे तो अवगुणो रे भ्रमरा.
ऋणो जुणो ऋण जुण ऋण जुण ऋण जुण ऋण जुण रे भ्रमरा, सांडी तू अवगुण रे भ्रमरा, सांडे तू अवगुण रे भ्रमरा.
जय हो. जय हो. चरण कमल दलो रे भ्रमरा,
ओ चरण कमळ दल रे भ्रमरा,
चरण कमल दलो रे भ्रमरा,
चरण कमळ दल रे भ्रमरा.
भोगे तो निश्चाडो रे भ्रमरा,
भोगे तो ने चढो रे भ्रमरा,
भोगे तो निश्चाडो रे भ्रमरा,
भोगे तो ने चढो रे भ्रमरा.
रोनो जोनो रोनो जोनो रोनो जोनो रोनो जोनो रोनो जोनो रोनो जोनो रे भ्रमरा, सांडे तो अवगुण रे भ्रमरा, सांडे तो अवगुण रे भ्रमरा.
रणो जणो रणो जणो रणो जणो रणो जणो रणो जणो रे भ्रमरा, सांडी तो
अवगुण रे भ्रमरा, तो अवगुण रे भ्रमरा, सांडी तो अवगुण रे भ्रमरा.
जय हो. भजन सुरू झालं आणि महाराज त्याच ठिकाणी बसून गेले. महाराज त्याच ठिकाणी बसून गेले की आपल्या घरी वारकरी आलेले आहेत, दिंडी आलेली आहे, त्यांना काही जलप्राशन करवावं, काहीतरी चहा पाण्याची व्यवस्था करावी, नाश्त्याची व्यवस्था करावी. हरिपाल महाराजांना काहीच भान राहिला नाही. तिथंच बसून गेले आणि भजन ऐकायला लागून गेले. ब्रह्मानंदी लागली टाळी, कोण या देहाला सांभाळी, असो ऐसा कोठे आठवची नाही, देहीच विदेही भोगू दशा. घरामध्ये असलेल्या बाईची मात्र तळमळ सुरू झाली. मुलाला बोलवलं, म्हणजे दादा इकडे रे, जाय महाराजांना बोलून आण. मुलगा धावत धावत गेला, हात लावला, महाराज एकरूप होऊन गेले होते ईश्वराशी. भजन ऐकण्यामध्ये, नामस्मरणामध्ये, ब्रह्मरसामध्ये ईश्वराशी एकरूप होऊन गेले होते. मुलानं हात लावून सावध केलं, डोळे ऐकून भजन ऐकत होते आणि महाराज अचानक भानात आले. म्हणे काय रे बेटा? म्हणे काही नाही, तुम्हाला आईनं बोलवलेलं आहे घरामध्ये, चला. महाराज उठले, म्हणे का गं एवढंही कळत नाही तुला, मस्त भजन ऐकत होतो, एवढे वादन करणारे गोड, म्हणणारे गोड, भजन ऐकत होता, आपल्या जंगलामध्ये कुठं भजन ऐकायला मिळतं का? आज केवढा भाग्याचा दिवस, आपल्या द्वारासमोर मस्त एकरूप होऊन गेलो होतो ईश्वराशी, काय तुम्हाला मध्येच बोलून घेतलं? अहो म्हणे महाराज तुम्हाला काही कळतं का नाही? म्हणे काय? अहो तुम्हाला काही कळतं की नाही, 4 महिने होऊन गेले आपल्या घरामध्ये भाजी भाकर आपण खाल्लेली नाही. म्हणे काय? 4 महिने होऊन गेले आपल्या घरामध्ये भाजी भाकर तयार झालेली नाही, आपणच जंगलातली फळं कंदमुळं खातो, जळगावमधली तडेले कॉलनीमधली एवढी दिंडी तुम्ही घेऊन आले, त्यांची व्यवस्था कशी करायची? अहो तुमचं माझं जाऊ दे, आपण संत विनमुख हाताने गेले. माऊली काय सांगतात, जैसा अपमानिला अतिथी ने सुकृताची संपत्ती, का साई खड्याची गती सूत्रतंतू.
अतिथी जर विनमुख हाताने गेला तो रिकाम्या हाताने जात नाही, आपलं पुण्य घेऊन जातो. एवढे पुण्यवान लोक आज आपल्या दरवाजामध्ये बसलेले आहेत, ते जर विनमुख गेले, आपल्याकडून जर त्यांची काही सेवा घडली नाही, सांगा किती पाप लागेल. म्हणजे बस तू काही गडबड करू नको, आता त्यांचं भजन चालू आहे, मी परत लुटीच्या ठिकाणी जातो आणि काही व्यवस्था झाली तर बघतो. परत गेले बा लुटीच्या ठिकाणी, लांब फेकलेली कुऱ्हाड जवळ आणली, शिडीवर ठेवून घेतली. सूर्यनारायणाकडे दोन्ही हात जोडले आणि महाराजांना विनंती केली, नारायणाला विनंती केली, म्हणजे परमात्मा जोपर्यंत जिवंत आहे अन्नाचा एक कण तुझ्याकडे मागणार नाही. माझी लहान लहान पोरं अन्नासाठी तडफडून मेली, तुझ्याकडे अन्नाचा एक कण मागणार नाही परमात्मा. बस आज एवढी पुण्यवान लोकांची दिंडी माझ्या घरी आलेली आहे, एवढी पुण्यवान लोकांची दिंडी माझ्या घरी आलेली आहे, बस ते विनमुख जाता कामा नये, त्यांची काहीतरी व्यवस्था होईल असं काहीतरी तुम्ही चक्र फिरवा. अंतकरणपूर्वक हात जोडले आणि ते परमात्म्याला ऐकू आले. तुम्ही म्हणाल माऊली पृथ्वीवरून बोललेलं त्याला ऐकू येतं? मग सच्चे हृदय की प्रार्थना जब भक्त सच्चा गाय, भक्त वत्सल के कान में पहुँच ही जट जाय. अंतकरणापासून गेलेली प्रार्थना त्या परमात्म्याला ऐकू येते. विटेवर असणाऱ्या परमात्म्यापर्यंत ती प्रार्थना पोचली आणि काळचक्रावर नजर टाकली पांडुरंगाने. कोणी येत आहे का बा? तो काळाचा बाप ना मायबाप, त्याला काय अशक्य आहे. कोणी येणार आहे का या रस्त्याने? नजर टाकली, बघितलं कोणी येणार नव्हतं त्या रस्त्याने. परमात्म्याला समजून गेलं कोणी येणार नाही, माझ्या भक्ताची फजिती होणार आहे, त्याची फजिती झाली म्हणजे मला काडीमा लागणार आहे. लगेच घाईघाई विटेवरून खाली उतरले. शेठ सावकार लोक कपडे घालतात, वेश परिधान करतात, तसा वेश परिधान केला. आईसाहेब येऊन गेल्या. आईसाहेबांनी विचारलं, म्हणे महाराज काही गडबड काही लगबग? म्हणे काही नाही रुक्मिणी, आज जळगावला जायचं आहे तडेले कॉलनीमध्ये. काय कारण? म्हणे काही नाही, संतां वारकरी लोक जमलेले आहेत, भजन आहे, सत्संग आहे, त्या ठिकाणी मी जातोय. अहो म्हणे मग मला बी घेऊन चला, आज मस्त आपल्या मॅरेज ॲनिव्हर्सरीज आहे म्हणे, दोन्ही जण सोबत जाऊ. म्हणे ठीक आहे, असं कर सगळे दागिने घालून घे म्हणे आज. आणि बायांना तर सुवर्णाचे अलंकार घालणं आवडतं. आईसाहेबांना पांडुरंगाने सांगितलं, बरं आज सगळे दागिने घालून घे म्हणे. आईसाहेबांनी सगळे दागिने घातले, तयारी झाली, मायावी बैलजोडी तयार केली, दोन्ही नवरा बायको त्याच्यामध्ये बसले आणि हरिपाल जिथं होते त्याच्या अंतरावर बैलगाडी उतरवली. बैलगाडी हाकायला सुरुवात केली. बैलांच्या पायांचा टापांचा आवाज ऐकू आला आणि हरिपाल महाराज प्रसन्न झाले अंतःकरणामध्ये. देवाला विनंती करतायत, म्हणे परमात्मा असं ग्राहक पाठव द्वाड जे देवाचं नामस्मरण करत नसेल. तुम्ही म्हणाल माऊली देवाचं नामस्मरण न करणाऱ्याला तुम्ही डायरेक्ट द्वाड म्हणता. मी नाही म्हणत मायबाप, आमचे बाप जाते म्हणून गेले. करंटे कपाड नाम नये वाचे, सदैव सौभाग्य तोचे हरिरंगिनाचे, नामासी विन्मुख तो कोण आहे? तो पापीच आहे. म्हणे असं गिराईक पाठवा. कशासाठी? तो जर नामस्मरण करणारा निघून गेला, मला लूटमार करता येणार नाही. चला, बैलगाडी जवळजवळ आली, हातामध्ये कुऱ्हाड घेतली हरिपालांनी, रस्त्याच्या मधोमध उभे राहून गेले. बैलगाडी जवळ आली, मध्ये कोणतरी उभे आहे. गाडीवानानं दोर ताणले, बैलगाडी थांबवली. गाडीवान कोण आहे लक्षात राहू द्या. हरिपाल महाराजानं गाडीवानाला विचारलं, म्हणजे आपलं नाव? म्हणे भरपूर नाव आहेत भाऊ मला, हरितारो नामचे हजार, विष्णू सहस्र नाम, हजारो नाव आहेत. पण आज तडेले कॉलनीमधले जेवढे भाग्यवान लोक कीर्तन श्रवण करतायत त्यांना जे माझं नाव आवडतं ते आहे विठोबा पाटील. म्हणे तुम्ही विठोबा पाटील? म्हणे हो. या कोण? म्हणे माझ्या पत्नी रुक्मिणी पाटील. कुठं निघाले? म्हणे काही नाही.